<laughs> तुम्ही घ्या एक डोक्यावर, थांबा की.
हे लय जड आहे. हा चला आणले असं
आऊ काय माहिती पडले पोत.
सोड इथंच पोत. तर मित्रांनो हे बघा पाणी ह्या तळ्यावर कुठं गेलं.
पाणी अहो इथं बी केलंय, काय करते तसा
इथं आलोय आम्ही वाकडा धुवायला
माणसाला पुरतेत बिरतेत का काय हो?
सगळीच. हे हा
हा आला आला आला.
तर आहे मित्रांनो, आम्ही आलेलो आहे नदीला
<laughs>
नदी आहे का ही?
वाखारी धुवायला.
काय म्हणते तो?
तळ आहे तळ.
तर या तुम्हाला एन्जॉईंग दाखवतो आमचं.
चला.
एन्जॉय नाही आता, आता सगळंच दाखव काय काय चाललंय, कसं कोण धुते
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. तर I hope तुम्ही सगळे बरी असाल. तर ही आहे आमच्या गावातलं तळ, ही आमच्या गावातलं तळ
अरे लय आजारी पडले
माती काढायला.
आहे. तर बघा आमच्या गावातलं तळ.
येत असेल
इथं आम्ही आलो गोदडी धुवायला. इथं बघा काकी कशी दिसते, बघा काकी.
Pooja टोचून मग कुठंच काढणार ते.
अयो
आणि इथं माझा पप्पा बघा पाणी फेकतात आहे. इथं धुवायची आता गोदडी. आणि इथं बाबा जेवतात आहे, सकाळपासून काय खाल्लं नाही म्हणून. आणि मी इथं आंघोळ करणार आहे थोड्या वेळाने.
या बाबा बाकी कपडे आणले असते ती बी झाला असतात मग त्यांची.
आणि तिकडे काका बघा काय करतात, एकटाच थांबला ते.
निर्म्याचा
तर तुम्ही पण जर व्हिडिओ बघत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा.
टप देऊ का?
नवीन नवीन आहे ती.
तर इथं बघा कशी धुते ती गोदडी.
मी पक्का देऊ लागायला आहे.
आणि इथं काकी फक्त देते. आणि तिथं
अरे तसं सांगशील बघ.
ते
सांग की
का घे बाकी
बाबा दाखव म्हणा, बाबा आमचे जेवण करायचं चालू
दाखव ना.
तुझी मम्मी बघ की.
हा तेव्हा तिथं मम्मी आहे, इथं पप्पा.
दाखवायचं.
तर मम्मी आता खेळायला लागली पाण्यात.
नदीला
मम्मीच्या गावात पण असंच आहे थोडं, पण ह्याच्यावर मोठी नदी आहे ती एक, ही आहे तर.
गेलं कसं नाही.
तर इथं छोटे छोटे माणसं पण आहेत, तुम्हाला दिसत नसतात पण आहेत छोटे छोटे. इथं बाबा बसले जेवायला.
तिथं बी छोटं दगड आहे की इथं.
आणि इथं बघा गोदडी धुतीया.
ती भिजवा तिथं नाही गादी सारखं आहे.
आणि पप्पा आल्यात बूट घालून. आणि पप्पांकडे तर नाही चप्पल घ्यायची.
तुला येतं का? कुठं जातं घंट्या पाणी?
तर काकांना पप्पा म्हणतात दहा दहा पाया पवायला. काका म्हणतात इतक्या घाण पाण्यात कशाला पवायचं. मग पप्पा म्हणलं फिल्टर पाणी आणतो तुला. तर थोड्या वेळाने मी पण जाणार आहे पवायला. आणि इथं काकी पण हाय पाय धुतीया. आणि इथं काका चालल्यात धुवायला.
दिवाळ होतं काले का?
नाही मला पण. तर पप्पा चालले तिकडे पवायला. पप्पा पवाय चाललाय.
काय म्हणणं आहे दादा फिरायचे आता आपल्या अंगाचं काम केलंय.
ए Pooja मध्ये धर, हे साईड लागला.
तर इथं बघा काका आणि मम्मी इथं
ती काय अवधूत वाकलं घे तिकडं.
ठेव ठेव
लागलं की माझ्या पायाला दगड.
तर बाबांनी आज कामावर सुट्टी घेतली, काकांनी पण सुट्टी घेतली. तर एकदम मधोमध. आणि तिथं आहेत.
तर तिथं आहे तर सगळी काका, मम्मी, काकी, फॅमिली. पण इथलं पण पाणी चांगलंच आहे. उलट इथं यायला पाहिजे होतं धुवायला कपडे. कपडे म्हणते वाकरा. तुम्ही बघू शकता. हा मग पप्पा पप्पा
मोबाईल पडा तिथं.
हा हाय पकडलाय की, नाहीतर काहीतरी काम आहे वाटतं पप्पा. पप्पा करायचं असं म्हणून बोला. तरी काका तिथं सुकाई ठेवते ती कपडे.
अगं तुमच्या किती आणि ते मलकी आण.
हा पप्पा तुम्ही बोलावलं ना,
आई भिजत टाकू दे की.
इतक्या लांब काय माणसं इथं, तिकडे काय तुझं?
दाखवतोय.
असं करायचं ह्याच्यात मलकी
तर इथं मध्ये मध्ये काचा पण आहे तर म्हणून चपला काढायचं काही चान्सेस नाही.
आणि मग बारके आणखी टाक.
तरी पप्पा चपला काढून धुवत आहे पप्पा काच.
उडवून ठेवू साईडला काढायचं भिजू.
बाबा इथं जेवतात आहे.
ती मग काय होतं की काढा खाली टाका. इकडे इकडे तिकडे मातीत पण टाकताय भाऊजी. दे इकडे.
मला भिजव.
काकी मम्मी इथं जेवढे आहेत ते सगळी तर आता भिजले ती अर्धी, थोड्या वेळाने सगळी भिजतेली.
थोड्या वेळाने पळाय जाते सगळी.
<laughs> थोड्या वेळाने डायरेक्ट ओ
मोबाईल तिथं
पाणी फुटलं काकाने बघ.
काय करा इकडे कमी इकडे भाऊजी दोघं आपलं राहू दे आपला इथे पूजा तिथं.
इथं होय.
हा या आपण दोघी इथे येऊ.
म्हणजे सांगायचं ना.
पूजा
इथं.
इथं हे बघा कसं पितात हे कपडे.
रात्री बघितलं ना
कपडेच म्हणतोय मी सारखं.
असं उभं राहा की आम्ही दोघी इथं असतो ना मग. तिकडे कुठं काय
बरं मी चप्पल काढून इथं दाखवतो तुम्हाला.
माय बाबा येत नाही एक तर बिनकाम ना तुम्हालाच मग. ए तिकडे तिकडे दाखव ना इकडे इकडे.
ठीक आहे बघा कसं आपटत या. अयो इकडे बघा किती ताकद आहे.
दाखव दाखव.
अयो <laughs>
असंच आपण तिथं नवरत्नात तर फक्त दोघांच्या संग ये पाहिजे आणि एक खाली एक वर हिसका बसतो. मोबाईल ठेवायचं
तुमचा कुठं आहे मोबाईल?
दादा
आज काढून ठेवा की बाजूला.
द्या टाका इकडे पाण्यात.
अयो, मी म्हणते मोबाईल
द्या इकडे.
नाही का टी-शर्ट
पूजा रे.
हा जाऊ की पाण्यात पप्पा,
तुम्हाला लागतं असं म्हणून नाही चालत आता. पाच पाय काहीतरी हे बाबा जात
घाम आला लय. पप्पा जाऊ की पाण्यात थोडं थोडं.
अरे गेली बातमी आता.
हा
खावलंय.
बारकं आहे का ते?
होय जाऊया थोडं आतमध्ये तरी जा.
आम्हाला घाम आला म्हणतो, तुझं काय चाललंय?
मी इथं व्हिडिओ काढत होतो, मला पण घाम आलाय, मी काहीच केलं नाही.
व्हिडिओ काढू काढू वाला झालाय.
ए चावी देऊन ठेव.
तिकडं पप्पांचं चाललंय जेवण.
काय माहित आहे.
काम काय होय असलं
हा, ते आधी तसला होता ना, त्याची साडी लावली.
दगड खडक जरा मोठा पाहिजे होता पसरट.
पाणी व्हायचं इतकं असतं ना, मग लय भारी झालं.
तिथं लय भारी
हा
मला नाही मिळला.
राऊंड मारायचा.
येईल येईल नंबर येईल.
ते काय चाललंय कुठं पळून येतंय माघारी परत. म्हणलं असं फिरव, त्याला बी नाही पाहिजे, ते पुढं
हा
अहो मी हे
मामांना द्या ना कशा त्या बाटलीत जीवा ह्याच्या.
येतंय फिरून आता.
मिळला तेवढा हो का, एवढा मिळला.
ऊन लय आलं, ऊन लागायला लागला आता चटाचट.
ए मामांना किती
कशात देऊ त्यांना?
पेपर
आधी पे नंतर दे ना
बाटलीत देऊ का?
पिके तो पे.
मग.
नको
येतच बरं ना.
काय त्या पेण्याला मजा आहे.
का दाखवता एवढा?
त्याला देतो फुगला,
हा
हा धरा धरा.
फुगून तिकडे गेला.
पुन्हा माघारी नाही यायचं.
ए मामांना दे थोडं.
नाही नाही माघारी.
दिवसभर बसणार आहे तिथं द्या.
हा नाही मग
तिथं पाण्यात जाऊन बसा. ए अजून तर आणि बाबांना
अरे ओके जे आहे ना, हा दोन
ठीक आहे की तिथे
अयो पडते पडते.
हे कुठे गेलं दुसरं?
अर्धी पण नाही
मी नाही पेलो रे की मला प्यायला.
हो घरचा बी धुणं दिले रोजचा.
हा
नाही नाही ती टाकायचं.
टाकायचं
पडदा येतात धुवाय दिलंय तिने, ते टाकायचं तिथं.
ए टाकायचं नाही ती.
हो का? ही
पडदा येते पिझ्झा घालायला लागते.
बरं ही पाहिजे का नाही कुणाला?
दे की इकडं.
मामांना हे द्या. होत आहेत होत आहेत मामांना थोडं
ती बसले मागं तिकडे.
हा दे
हे
द्या भाऊजी पूजा पेते.
म्हाताऱ्याला.
टाकायला नाही दिले, ते सगळं धुवायला दिले. धुणं
आंब्याचा आमरस जात आहे मामा धरा आंब्याचा ज्यूस वरण घ्या.
पाहिजे का परत द्या तुला?
लई तावायला लागला ताई.
आता खरं खाऊ
वाकडा वाळून जात्याला आता लगेच. हो
पलटी करायच्या थोड्या वेळ.
पप्पा पप्पा
निर्मा होता ना का पूजा आणि
आमचं झालं इथं सगळं धुवून वाकडा ही.
पसरा काढलाय सगळा घरी बरं का.
आता वाळस तोवर थांबणार आहेत थोडा वेळ.
कुठला वरचा?
त्या म्हणजे लोक
आम्ही येतच नाही, आम्ही इथं धोबी घाटावर आम्ही जाणारच नाही घरी आता.
पप्पा
इथल्या धुण्यात होतं, घरी काय जायचं नाही. घरी बी लय काम पडलंय.
घरी कशी धुवायची आता?
सगळं जायचे म्हणते.
घरी कोण करायचं मग?
कसं धुवायचं? पाणी आहे का घरी?
पप्पा तिकडे चला ना
आणि परवा 2 दिवस जायचं का पाण्याचं?
मग हे बी झालं नसता
बघा
ओमकार मागे लागले यायचं म्हणत होता.
का नाही आणलं?
उन्हात.
उन्हात नाही
हा हा इथं कशाला आणताय?
म्हटलं मला पवायचंय.
ए पूजा किती पडतं हे?
त्याला येते पावायला.
ए पूजा ते ठिकाण इकडं भिजाय घालते.
नाही ना, हात लय हात नाही केला.
अहो तू घे रे इकडं ठिकाण ते.
लाका दे की इकडं.
मग ही टाकायचं का ती?
अहो ते टाकायचं ते भिजाय.
काय तो आईने पेले गटागटा केवढीच ठेवलंय मला.
तेवढ्या सगळ्यांनी पिलेत, मी एकटीने नाही पिलाय. बरं जाऊ का आता?
एक माशी माशी आली ते.
जेवायची सुट्टी संपली, आता परत त्या कामाचा टाइम झालाय.
बाबा एवढे एवढेच मासे का बा? एवढे एवढेच मासे.
जाऊ ना? अरे
मग काय तेवढंच दिलंय आता. मी म्हणलं हे सगळं आहे.
आम्ही बी टाकलो की म्हणलं 2 टिके घेऊन आले ती, आता काय आले.
अजून काय निर्मा दिलाय वाटतं, त्यात निर्मा आहे.
अजून दिले
हा
मी आरामशीर बसून घेते आता तुम्हाला.
आणि इकडं काय आहे ते?
अहो इथे येते की जाऊ लागेल.
खायला पूजा कशी वाटते बघ. <laughs> वरट की जरा भंगारवाले.
भंगारवाले भंगारवाले भंगारवाले.
<laughs> आमच्या कंपनी बाहेर येतात बघ रोज असे पोते घेऊन बाया.
असं नाही त्याला काय होतंय.
<laughs>
धर का की
अगं पोरं तिथं एकच दगड आहे.
कपडे बी तसलेच आहे का नाही? आधी
वडणी गेले तुमची पाणी.
काय म्हणलं माझी गेली वाटत. ती माझं दगड आहे, माझ्या दगड नाही धुत. तिथं बसून तिथं
आवाज प्यालता का?
काय
धुवा ना, तिथं धुवून पटपट उभा राहून.
प्याला ना? धर पैकी देऊ का
नका नका बाबा
नाही का?
अजून? आयला काम ना, नुसतंच द्या.
मामाची आज मज्जा आहे की नाही मामा? ती टावेल घ्या मग.
बोल की काहीतरी.
काय बोलू?
सकाळी आली ती, आता चालली.
सकाळी कधी आलतो?
तर झालं इथं आमचं सगळं
9 वाजता आलतो ना.
गोधड्या धुवून आता निघालोय घरी.
आता सासूबाईने खायला प्यायला करून ठेवले असतील.
तिकडे एक पोतं, इकडे एक पोतं, इकडे एक पोतं, मागं एक पोतं. आम्ही 4 पोते टाकून आलो.
मागं पोहताना मागं टापाय, मागं टापाय बघा की.
चला कंटिन्यू करू परत.